मला बी अजित पवार म्हणतात, पण गड्यांनो, नियतीचा खेळ बघा. खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबतो. मी नेहमी म्हणायचो, राजकारण आपल्या जागी आहे, पण काम महत्वाचं. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. आज निरोप घेताना मन खूप जड आहे, पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहील. नियती बघा कशी असते. आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले. पण मला अभिमान वाटतोय की मी रिकाम्या हाताने नाही, तर तुमच्या आई छातीशी धरूनच या जगाचा निरोप घेतो. शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा होता. माझा स्वभाव थोडा रोखठोक होता. कधी कुणावर ओरडलो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच तडफड होती की सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे. साठी नाही, तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून उभा राहील. आता मी निरोप घेतो, पण महाराष्ट्र थांबता कामा नये. माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय. राजकारण करा, पण विकासाची गती थांबू देऊ नका. जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो, आता रडत बसू नका. उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पवार. बेट्यानो.
देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार कैलासवासी अजितदादा पवार साहेबांचा अस्थिरक्षांचा कलश आज आपल्या ताज्या गावामध्ये या ठिकाणी आलेला आहे. खरं तर हा अस्थिरक्षा कलश नसून दादाचा खरोखर आत्माच आहे. आपण या ठिकाणी गावोगावी फिरत असताना दादा आपल्याबरोबर फिरतायत हा आपल्याला जणू काही भासच होतोय. सांगायचं तात्पर्य एकच की गेले 6-7 वर्षात जो मावळचा विकास झाला, आदरणीय सुनील अण्णांना जो या ठिकाणी दादांनी खंबीर साथ दिली की तू लढ, मी तुझ्या मागे आहे, आणि त्याचाच प्रत्यय या मावळ तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विकासाची गंगा या ठिकाणी दादांच्या मार्फत पोहोचलेली आहे. आपण वाड्या वस्त्यामध्ये गावामध्ये जात असताना जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बघतो ते दादांनी दिलेला फंड आणि सुनील अण्णांनी केलेलं काम हे सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. खरं तर या ठिकाणी दादांचं जाणं म्हणजे सर्वांना या ठिकाणी शोक अनावर झालेला आहे. मी तर म्हणेन की देशाच्या पंतप्रधान इंदिराजी असतील, राजीवजी असतील, याच्यानंतर जे सर्वात दुःख कोणाला झालं असेल तर दादा गेल्यानंतर सर्वांना दुःख झालं. आपण टीव्हीला 2 दिवस पाहत होतो की श्रीमंतापासून गरीब माणूस जेव्हा टीव्हीच्या बातम्या बघत असेल किंवा कोणाची बाईट बघत असेल तर धाय मोकलून रडत होता. असा नेता पुन्हा होणे नाही आणि होणारही नाही, असं हे नेतृत्व करता आपल्या हातात गेलेलं आहे. या दादांच्या मार्फत सुनील अण्णांनी काम केलं आणि सुनील अण्णांचीच या ठिकाणी आज ही टीम आपली सर्व उभी आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये अण्णांनी जे काही उमेदवार दिलेत ही कामाची पावती आहे. माझं काम घेऊन जा की दादांनी मला किती पैसे दिलेत. परवा अण्णा बोलले की दादांका फक्त मी काम मागत राहिलो, पण दादा मला स्वतः कळालं नाही. परंतु आपल्या सर्वांना सांगायची इच्छा आहे की आमदार साहेबांनी सांगितलंय मी त्या एवढ्यात मी खचून जाणार नाही, याच्यात डबल काम मी काम करून दाखवीन, ही श्रद्धांजली खरी दादाला राहील. माझी सर्व या ताजे ग्रामस्थांना विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून आपले तिन्ही उमेदवार सौ दीपालीताई दीपक शेठ होलावे असतील, समीरांना जाधव असतील, रेश्मा राजूशेठ देवकर असतील, यांना या ठिकाणी घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. याचं कारणच हे आहे की दादा खरं तर मृत्यूनंतर आत्मा हा लगेच जात नसतो. त्याप्रमाणे दादा कदाचित आपल्याला पाहत असतील की माझे कार्यकर्ते खरं काम करत आहेत की नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि ती खरी 9 तारखेला श्रद्धांजली समर्थ होईल अशा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. या ठिकाणी अधिकचं न बोलता ग्रामस्थ या ठिकाणी बोलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचं गेली 4 दिवसापूर्वी विमान दुर्घटनेमध्ये त्यांचं निधन झालेले आहे. आज खऱ्या अर्थानं दादांच्या विषयी जर आपल्याला सर्वांना बोलायचं म्हणलं तर आज दादा म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान होती. गेली महाराष्ट्रात अनेक वर्षापासून या पवार घराण्यांचं नाव नामलौकिक करण्याचं काम माननीय शरदचंद्र पवार साहेब आणि अजितदादा पवार यांनी केलेले आहे. ज्यावेळेस अजितदादांनी या मावळ तालुक्याचं गेली 25 वर्षे नेतृत्व करीत असताना या 25 वर्षाच्या नेतृत्वातून एक खऱ्या अर्थानं या मावळ तालुक्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम चांगल्या प्रकारे करत आले आणि एक सुनील अण्णा शेळकेच्या माध्यमातून गेली 7 वर्षे दादांनी या मावळ तालुक्याचा संपूर्ण विकास कामाचा आराखडा आज समाजाच्या पुढं मांडलेला आहे. आणि कोणी का होईना जे मोठे झाले, मोठे झाल्याच्या नंतर त्यांना मोठं झाल्याच्या नंतर खूप कबाड कष्ट असतं. त्या कष्टामधून त्यांनी या पुणे जिल्ह्याचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. या लौकिकाच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं दादा आपल्यातून गेले नाही. आता तानाजी भाऊ म्हणले दादा आपल्यातच आहे. हा आत्मा हा 10 दिवस दसक्रियाविधी होतपर्यंत तो आत्मा भ्रमण करीत असतो का माझ्या महाराष्ट्रातली नेतृत्व करणारी मंडळी किंवा महाराष्ट्रातली किंवा पुणे जिल्हा किंवा बारामती तालुका, मावळ तालुका, अनेक तालुके असतील, या तालुक्यातले कार्यकर्ते खरं माझ्या नावानं जयघोष करतात का नाही याचा ते अंदाज घेत असतात. आणि आज खऱ्या अर्थानं ही त्यांची रक्षायात्रा आमच्या ताज्या गावामध्ये आलेली आहे. एक माध्यम म्हणजे आज आपल्या या खटकाळा आणि कार्ला मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सौभाग्यवती दीपालीताई दीपकांना उळावळे यांच्या माध्यमातून व रेश्माताई राजीव देवकर यांच्या माध्यमातून ही रक्षायात्रा आपल्या या समीरांना जाधव खटकाळा पंचायत समितीचे उमेदवार यांच्या माध्यमातून ही यात्रा आज आपल्या गावामध्ये आलेली आहे. ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व बंधू आणि भगिनींच्या वतीनं मी दादांना याच ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. याच ठिकाणी तुकाराम महाराजांनी म्हणे, तुका म्हणे एका मरणीची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. महाराष्ट्रामध्ये न होय तर भारत देशामध्ये या पवार घराण्यांचं नाव आणि दादाचं नाव लौकिक झालेलं आहे आणि हे लौकिक असंच कायम राहो. आज आमच्या खऱ्या मावळ तालुक्यामध्ये दादांच्या माध्यमातून, सुनीलांना शेळकेच्या माध्यमातून 6,000 कोटीचा निधी या मावळ तालुक्यासाठी दिलेला आहे. आमच्या ताजे ग्रामपंचायतीला 5 ते 7 कोटी रुपयाचा निधी सुनील अण्णाच्या माध्यमातून प्राप्त झालेला आहे. आणि दीपक शेठ होळावळे यांनी पंचायत समितीचे सदस्य असताना आणि त्यांना पण आम्ही भरघोस मतांनी निवडून दिलेले आहे. त्यांनी आमच्या गावासाठी त्यांनी पण 2 ते 3 लाखाचा फंड टाकलेला आहे, कारण 2 ते 3 कोटीचा फंड टाकलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या ताजे ग्रुप ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच ताईबाई हिरामन केदारी यांनी सुद्धा त्यांच्या पाठीमागं असून या कामाचा नियोजन त्यांना सांगून कामाचा निधी प्राप्त करून घेतलेला आहे. काम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि या ताज्या गावामध्ये आतापर्यंत चांगल्या प्रकारची कामं केलेलीच आहे आणि इथून पुढे चांगली अशी कामं राहो म्हणून मी सर्व मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतो. सौभाग्यवती दीपालीताई दीपकांना होळावळे आणि आपले समीरांना जाधव यांना या मतदारसंघातून आपण चांगल्या प्रकारे येत्या 7 तारखेला भरघोस मतांनी घड्याळापुढील बटन दाबून आपण भरघोस मतांनी विजय करून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी आमच्या ताजे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामचंद्र केदारी यांनी श्रद्धांजली अर्पण करावी.
हॅलो, आज आपल्या या ताजे गावामध्ये दादांच्या अपघाती निधनानंतर दादांच्या अस्थि आणि रक्षा कलश यात्रेचा रथ ताज्यामध्ये आज आलेला आहे. त्यांच्या स्वागतासाठी, त्या कलशाच्या पूजनासाठी पूर्ण ग्रामस्थ, सभोवताली पंचक्रोशीतील मंडळी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांच्या बद्दल बोलायचं झालं तर आता सरपंचांनी सूचित केलेलं आहे. दादांनी बालपणाचं जीवन संपल्यानंतर तारुण्याच्या काळामध्ये दादांनी जे राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं, ज्या व्यक्तीला ज्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवायचे त्या व्यक्तीनं आपलं सर्वस्व त्या क्षेत्राशी समर्पित करायचं, हे जर पाहायचं असेल तर दादा पाहावं. सुरुवातीपासून तर शेवटच्या क्षणापर्यंत एकच ध्यास, माझ्या महाराष्ट्राचा विकास. दादा, तुम्ही प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या अंतकरणात जागा मिळवली.
लोक म्हणत असतील दादा गेले, पण वस्तुस्थिती दादा एकटे होते, दादा पुरले नसते म्हणून दादांनी पूर्ण महाराष्ट्रात आपला प्रसार पसरवला आणि प्रत्येकाच्या अंतकरणात जाऊन दादांनी असं सूचित केले की मी तुम्हाला जरी शरीराने दिसत नसला तरी माझ्या अंतकरणाचा भाव तुमच्या अंतकरणात ठसवून जातोय, याच्यावर तुमचं लक्ष असू द्या. दादाच्या पुढचं जे काम होणार आहे ते तुम्ही दादाला श्रद्धांजली होईल अशा प्रकारचं कर्तृत्व नेतृत्व करावं अशी माझी इच्छा आहे आणि मी ते सतत पाहत राहणार आहे. या गावच्या वतीनं दादांच्या अस्थि आणि कलश यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो, आदरांजली समर्पित करतो आणि थांबतो. यानंतर
या ठिकाणी AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून दादा आपल्याशी संवाद साधतायत. दादांचा जो संदेश आहे त्या संदेशाच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत.
माझ्या MAWAL तालुक्यातील माझ्या मायबाप जनतेला, युवा सहकाऱ्यांना, सर्व बंधू आणि माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून नमस्कार. मला तुम्हाला सगळ्यांना अचानक सोडून जावं लागलं, पण माझ्या मावळकरांनी धीर सोडू नका, हीच माझी मनापासूनची अपेक्षा आहे. मावळच्या जनतेनं काळजी करू नये. मावळसाठी व तुमच्यासाठी मी माझ्या अतिशय जवळचा लाडका, प्रामाणिक, निष्ठावंत सहकारी सुनील शेळके हा खंबीर पाठीराखा आपल्या सोबत मावळच्या जनतेसाठी व मावळच्या विकासात कायम काम करत राहील. सर्व कामे तसेच आचरणातून दिसून येईल. हे सुनील, रडत काय बसलाय? धीर ठेव, खंबीर राहा, आत्मविश्वासानं पुढे चालत राहा. माझे आशीर्वाद, माझा विश्वास आणि माझी भूमिका कायम तुझ्या पाठीशी आहे. मी कायम तुझ्या विचारात, तुझ्या प्रेरणेत आणि मावळच्या विकासाच्या प्रत्येक पावलात तुझ्या सोबत आहे. चला, आता मी निरोप घेतोय. सर्वांनी काळजी घ्या. माझी ही जबाबदारी सुनील मी तुझ्यावर सोपवत आहे. माझ्या सुनीलच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहा. मी मावळच्या विकासातून नेहमी तुम्हाला दिसत राहील. तुमचा अजित दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
सर्वांना विनंती आहे.
या ठिकाणी.